आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा महागाई भत्त्याच्या संदर्भातला आहे. सध्या प्रसारमाध्यमात आणि विविध यूट्यूब चॅनलवर महागाई भत्ता वाढला अशा प्रकारच्या विविध बातम्या येत आहेत. त्या बातम्यातली नेमकी सत्यता काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक भरती आणि शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या अनुषंगाने जर आपल्याला अधिक माहिती पाहिजे असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये आपल्याला विविध माहिती समजून घेता येईल. आता आपण ज्या अनुषंगाने महागाई भत्त्याची चर्चा सध्या प्रसार माध्यमात आहे ते पत्र जाणून घेऊया. हे पत्र आहे सामान्य प्रशासन विभागाचं 13/3/2024. या पत्रात काय म्हटलं ते आपण समजूया. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक 1/1/2024 E2B दिनांक 12/3/2024च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/1/2024 पासून लागू करण्यात आलेली 4% वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक 1/1/2024 पासून 50% दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. सदरील पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हे पृष्ठांकन डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असा महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या सहीनुसार आपल्याला उपलब्ध झालेला आहे. याच्यामध्ये स्पष्टता आहे की जे अखिल भारतीय सेवेतील अधिकारी आहे त्यांच्यासाठी 4% हा महागाई भत्ता वाढलेला आहे. अर्थात पूर्वी जो 46% होता तो आता या ठिकाणी 50% होणार आहे. मात्र हा जो निर्णय आहे तो महाराष्ट्रातले जे कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहे त्यांच्यासाठी लागू नाही.
तशा प्रकारचा निर्णय महाराष्ट्र शासनाला घ्यावा लागतो. वित्त विभागाच्या मंजुरीनंतरच तो शाळांच्या संदर्भात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू होतो. आत्ता मात्र सत्यता एवढी आहे की आजचा जो हा DA वाढीचा शासन निर्णय आहे तो सर्वस्वी अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या संदर्भातला आहे. या सर्व अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.